आता मावशी आमची भाकरी उचते. ही मावशी, ही मावशीचं नाव का मी विसरलो.
प्रतिभा मावशी,
प्रतिभा मावशी, अनिता मावशी, सुगंधा मावशी आणि बघा मम्मी आणि मावशी बघा जेवायला जेवण
एक सुगंधा मावशी, अपेक्षा मावशी. प्रतिभा बरोबर आहे.
चालल्या आता डोंगरीत, आता खूप एन्जॉय करू आपण.
आता आम्ही डोंगरीत चाललो. आता आम्ही दिव्याच्या मावशीकडे आलो. आता इथून आम्ही डोंगरीत जाणार. आता आपण डायरेक्ट डोंगरीत भेटू. तीच भेटे जेवणाच्या जण टाकले ना माचीच अख्खी इगालले आता.
ती माशी काजोगी माशी
आई काही आमची शिवा देवाला हक्क नाही.
ए इकडे बघ, तो डिस्कवरीला याच्या माचीची.
मॅनवस बेल
अरे माझीच बघा नाही तर जेवायला का नसावं इथे ते खोकरा ना
नाही ना, आणू ना मागचे बसतो.
हो, बाटल्या डगल्या सगळ्या डगल्या ना, माचीच टाकायची होती.
मग आईने शोधलेलं आहे म्हणजे कंच्या तरी माचीच गवसले.
माचीच निघावसली जे कोकरा कोकरा गावसला तो. इथे लावा, इथे लावा, इथे लावा.
लाव लाव, आग लावा, आग लावा, आग लावायला तुम्हाला बरोबर जमते.
अरे मशा गपचूप बस.
अरे पेटून तो फायदा आवागावर येते बा.
अरे जीवन जीव एकच भेटले.
माचीची कांडी तरी खपो प्रेम तुझी उपटी आहे, काटा मोडली तुला मी.
अजून कांदे आहे ना वर.
हे अशा माचीच्या करड्या.
अरे पण वारा करू.
माझी अंगठी पडली, माझी अंगठी, ही माझी अंगठी.
अरे कवरा मम्मी कसली मोठी अशी समोर आहे ना.
काय रे?
प्रेम तुझी बातची बात नाही बाल बाजू.
ही आई बघा. बघू जा तू कसना पराक्रम करते.
ये बुजी, ये बुजी माहिती का धमाल मध्ये.
पराक्रम करावाच लागेल. माचीच
घालवली फुकाट मम्मीने बी, आता जावायला लागेल आम्हाला.
नाही जावाची गरज ते बाई ती बा माचीच ना अशी कर अशी कर अशी, हा चौकली कर चौकली कर अशी अशी अशी.
म्हणजे तुझा ताण पडला पाहिजे ना तिच्या.
हा
हा.
तो ताण बिलीच कल्पना झाली तो.
ही बंटीला की येते बया.
ए मम्मी, चांगलं मूर्ती.
बनते ती ती पिशव्या पिशव्या थांब पिशवी.
आई आली ना ती गोरी दिसते.
वैष्णवी.
वैष्णवी पावडर आले, कॅमेराचा फिल्टर आले बी गोराचं.
ये तो याला पेटू पटकन, याला पेटू.
तिला फिल्टर लावूनच गोर करू शकतो आपण. असं आम्ही फेरन लवली एक केस करायला लागेल आता.
तिथे जाम भारी आहे. तुम्हाला बायका कशा भेटा का बघा आधी.
हा.
बंटी इकडं तोंड दाखव.
हिची भारी आहे का बायको आधी सांगा आम्हाला, मग ते बायको आम्हाला सांगायला लागेल, नाही तर आम्ही लगीन करणार नाही.
हा
बसा म्हशी गपचूप बसा. बायका ना पोरीच कशा तिची पिशवी भारी भेटली तर बघा तुम्हाला.
हा.
ए मम्मी, बस बस.
मग त्यात
नक्कीच होतो.
भाकरी नीट बुजणार पाहिजे का?
हा
इथं.
बापातला आपली ओठाच्या भाकर तुटली पाहिजे अशी पाहिजे. तुझी बायको आता काही परवडत नाही नाही येईल देवा बरा.
हा, वा वा वा.
पोलो खाऊन नाही, पोलो पोलो बनवून खावायला लागतील तुम्हाला मी गेलो तर.
नाही नाही, तेवढं तरी नाही हा. मस्त जेवायला म्हणा शिकलोय असले
घ्या जुगाड केलेला आहे आपण आता. अरे आपण असं नाही जुगाड होणार नाही का?
क
होणार. चल तीन ए
इथे आहे ना जरा फिल्टर लावा ग.
ते आता बसा तिथं.
मावशीने चटई नाही आणली म्हणून मावशीने अशी साडी तरी आणलेली आथराला.
जो डांगाला.
पान्ना बान्ना जोल पान्ना.
जोजोला बनवला आमचा वजन कवरा आणि ते साडीचा जीव कवरा.
दोघं दोघं बस साडी फाटणार नाही.
हो, कशी कंची ब्रँडेडची वा साडी.
मग.
सगळे ब्रँड इतके बसाचं काम करा. ब्रँड इचरायला लागले ते. ती बा आता उरून पटापट बसा. नाही उरणार
आंबोली बनवले ना म्हणते नीटवार.
ते.
आता आम्ही शिंगा खातो थंडा.
चला
तर चिकन आमचं रेडी होते. तर आता तुम्ही पण शिंगा खायला या.
आता रिलॅक्स करी होते.
गरम जाम बनते आमची कामवाली.
जसं लसूण
कामवाली नाही,
होय हो ओय,
फिल्टरवाली.
फिल्टरवाली.
मम्मीला ना सांगी ना.
फिल्टरवाली बनते आमची. पहिले बंटी स्वतःहूनच बोलली की फिल्टर लावा, त्यांनी सिद्ध केला की मला फिल्टर लावणार.
होय, तो माहित नव्हता व्हिडिओ चालू होती.
काही नाही असं थोडी आहे.
हो, असं थोडी आहे.
धर.
फक्त आपण संग मावशी तिथे जाऊन येवाचा बस तवराच. प्रेमला बी नव्हतं माहित.
आता मावशी सांगते घरात येवाच्या पेक्षा होते आमच्या शेतावर आपण शेतावर.
मला पण मी डायरेक्ट कॉलेज चाललो डायरेक्ट इकडे.
बंटीला माहित आहे, बंटीला माहित आहे, बंटी आम्हाला सांगणार नाही.
मला माहित होता, मला माहित होता.
बंटी चाप्टर बाकी सांगणार नाही आम्हाला. आता आई ती बघा तिकडे गेले, दिसते का तुम्हाला? कुऱ्या कुऱ्या जमा करायला गेले ना. आम्ही मस्त आहे खाता. बघा आता आईने मच्छी करून बनवून आणले. तर ही आमची मावशी आहे, पण मी लाडाने आम्ही आई बोलतो सगळेजण. सगळ्यात मोठी मावशी ही. हे आमचा चौथा नंबरचा, चौथीत ना तू का पाचवी?
तिसरी त्या पण नाही माहिती बाबा.
तिसरी.
खूप आमची इकडं बघ, अजून माहिती नाही माझी बस किती नंबर.
तर आता आमची मावशी घरी बिरी आली ना, मम्मीला काही काम करायला लागत नाही, सगळं काम मावशीच करते. जेवायला बिवायला सगळा मावशीच करते. तुला का तू तू तर काही काम नाही करे, मावशी मस्त, मावशीच सगळं काम करते. तू काही काम नाही करत, सगळं काम मावशी करते. आम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. खावा जेवण पण एकदम भरपूर चांगला एकदम बनवते.
दुसरं काय?
काय नाही. मग तुम्ही आता कधी येणार?
तोपर्यंत रे तुमची लग्न होईपर्यंत.
बायका आल्यावर तुमचं तुम्ही बघा.
मग तुम्ही काय,
बायका आल्या तुमचं तुम्ही बघा, मला काही सांगू नका.
बायका आल्यावर तुमचा तुम्ही बघा.
मग तू आता येशील का?
येणार येणार येणार, 2-3 दिवसांनी येणार हो ना.
प्रेम तू बी आहे.
मी येईल जाऊ.
आता आली आली आधी अलमारी बघन मग दोघांची ना छाती बघून लाद देन.
मला तिसरला नाही त्यांनी तू ये.
दोघांची अलमारी बघेन ना आता आल्या आल्या कवरी अलमारी तुम्ही बिघडले दोघावी ती. ती अलमारी बिचारी नको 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 चेपू मला, नको नको चेपू, तर चेपता द्यान कपर.
कपड्यांच्या त्यांच्या
<laughs>
हा आधी एरिया दोघांची अलमारी चेक करणार हो का तुम्ही गेले तर गोंधळ द्यान. तर
माझा मी कपडा, माझा मी रस्ता भाऊ नुसता एक कपडा करल्या, चार कपडे करले तर बरोबर नाही फेकील लगेच.
भाऊला बायको कशी आलशी मिळली बजे ना, त्याला भाऊला करायला लागला बजे.
भाऊला काय
म्हणजे एक वर्षानं आता येणार, बघूया आता कंची येते.
भाऊ करील लगे.
येईल ना चांगलीच येईल माझ्या पोऱ्याला कसं वाईट आहे ना.
ना तू कधी करशील?
तवरा शिक्षण मग
त्याच्या पुढच्या वर्षी लगेच त्यांचं करू.
हा तवरच कामा भरल्या, पुढच्या वर्षी मग शिकल.
व्लॉगर ना बस ना.
बापू भला बापू जाम शिकले जे. तू काय कमी आता तू पण शिक. बापू पक्का शिकले.
करू करू आपण इथून लगेच करू पुढच्या वर्षी लगेच.
तुझा करू दे पहिले.
पुढच्याला
हा
आम्हाला दोघांना
आम्हाला नका आवरू लवकर, आम्हाला नका.
पहिले आमच्या दोघांच्या पहिले इजा होल.
हा हिला ही कटार आली पूर्ण आली
हे बघ, मला पहिले करायला लागेल ना लगीन.
हा बाबा बाबा, ही कटाटच बघ कटाट. आता मम्मीच स्वतःहून बोलली बघ.
ही कटार.
कटत कटत का ना बद्दल हा घरात.
तर आम्ही मच्छी खाताव, तुम्ही पण मच्छी खायला या.
मी लगीन करीन ना, पण आवरा लक्षात ठेव, ही बाई ही आधी बरोबर त्याच्या बायकोला भाकरी येत असते ना तेव्हा तिला टेक.
आधी प्रेम
मग आपण प्रेम करू माहिती का, पोर बघायला जाऊ ना हिला इच्छेपासून भारी दाखवा.
नाही आणलं तर त्याने 2-3 बार उचलून नेल्या यांना मेल्याना लोकांना लाज नाही वाटत.
तर बघा.
राहणार नाही का नशा.